नमस्कार श्रोते हो, तुम्ही असे ऐकले आहे का की ज्या गावामध्ये लग्नच होत नाही? हो, असे एक गाव आहे बरं का, की ज्या गावामध्ये पुरातन काळापासून आजपर्यंत लग्न लावलेच गेले नाही आहे. तर आज आपण या गावाविषयी जाणून घेणार आहोत. तर या गावाचे नाव आहे चौंढाळा. या गावात लग्न न लावण्याची एक पौराणिक कथा आहे. ती कथा पण आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण जाणून घेऊया हे गाव कुठे आहे आणि येथे लग्न का लावत नाहीत. श्री क्षेत्र पैठण येथून श्री क्षेत्र आपेगावच्या पुढे चौंढाळा हे गाव आहे. या गावात माता पुरवासिनी श्री रेणुका मातेचे एक भव्य स्थान आहे व जागरूकही. या स्थानाची रचना हेमाडपंथी असून याच्या आतमध्ये साधारणतः 50 फूट उंचीची दीपमाळ आहे व दीपमाळेशेजारीच कालभैरवाचे एक स्थान आहे की जो या परिसराचे रक्षण करीत ठामपणे उभा आहे. दर पौर्णिमेला ही दीपमाळ लावण्यात येते. तसेच गावामध्ये महादेवाचे प्राचीन स्थानसुद्धा आहे. तसेच श्री क्षेत्र चौंढाळा हे श्री क्षेत्र माहूरच्या देवीचे उपठाण आहे. त्यामुळे भाविक लोक दरवर्षी प्रथेप्रमाणे माहूरच्या आईचे दर्शन घेऊन मग आपल्या चौंढाळा या गावी येऊन आई रेणुकेचे दर्शन घेतात. येथे दरवर्षी नवरात्रात खूप गर्दी असते. तर आपण आता जाणून घेऊया ज्या गावामध्ये लग्न होत नाही म्हणजेच चौंढाळा या गावाची पौराणिक कथा. चौंढाळा येथील देवीशी एक दैत्य राजाने तपश्चर्या करून देवीला प्रसन्न केले व माझ्याशीच लग्न कर म्हणून असा हट्ट धरला. पण त्यास देवीने विरोध केला. परंतु दैत्य राजाने हट्ट सोडला नाही व हजारोंच्या संख्येने वऱ्हाडी घेऊन राजा देवीच्या लग्नाला निघाला व या चौंढाळा गावाशेजारी मांडवा हे येथे येऊन मांडव टाकला. तेव्हापासून त्या गावाचे नाव विहा मांडवा असे पडले. त्यावेळी देवीला इतका राग आला की देवीने त्याला शाप देऊन टाकला की तू आणि तुझ्यासोबतचे हे वऱ्हाडी येथेच शिळा म्हणजेच दगड होऊन राहतील. आणि खरोखर तसेच झाले बरं का. त्यामुळे आजही या परिसरात मोठ्या संख्येने शिळा झालेले वऱ्हाडी दिसतात. त्यामुळे या परिसरात आजही लग्नकार्य होत नाही. गावकरी लग्नकार्य गावाच्या बाहेर करतात व लग्न लावून देवीच्या दर्शनाला येतात. तसेच या देवीला बाज असल्यामुळे चौंढाळा या गावात पलंग अथवा बाज कुणीही वापरत नाही. बाळंतीणसुद्धा जमिनीवर होते. तसेच दरवर्षी चैत्र महिन्यात 3 दिवस देवीची यात्रा भरते व तिसऱ्या दिवशी देवीचा छबिना निघतो. तर चौंढाळा हे असे गाव आहे ज्या गावामध्ये आजही लग्नकार्य होत नाहीत. ज्या गावात एकाही घरी बाज किंवा पलंग नाहीत आणि बाळंतीणसुद्धा तेथे खालीच झोपते. तर अवश्य भेट द्या या गावाला आणि येथील देवीच्या दर्शनाला अवश्य जा.